श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार आणि उद्या आहे होळी. हिलाच हुताशनी पौर्णिमा किंवा शिमगा म्हणून ओळखली जाते. तर पौर्णिमा म्हटलं तर या दिवशी आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो. त्याचप्रमाणे होळीला बघा या आपण या दिवशी अचूक कुठले उपाय करायचे आहे, होळीच्या दिवशी करायचे अचूक उपाय जे केंद्रात सांगितलेले आहेत. जसं की बघा विवाह योग का बघा लवकर येण्यासाठी काही केल्या लग्न जमत नसेल तर या होळीच्या दिवशी काय उपाय करायचा आहे, नोकरीविषयी काही समस्या असतील तर त्यावर काय उपाय करायचा आहे, नजरदोष, बाधा, आर्थिक समस्या अशा विविध समस्यांवर उपाय जो आहे तो या होळीच्या दिवशी करा, जेणेकरून त्या बघा तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील. त्याचबरोबर पौर्णिमा म्हटलं तर बरेच जण सत्यनारायण करत असतात, तर हे सत्यनारायण कधी करावं याची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत या व्हिडिओत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे पौर्णिमा. तर पौर्णिमेला सुरुवात ही तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार. तर सकाळी पौर्णिमेला प्रारंभ हा दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी चौदा तारखेला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होणार आहे. म्हणजे सत्यनारायण जे आहे ते आपल्याला बघा तेरा तारखेला सायंकाळी प्रदोष काळात करायचं आहे, कारण पौर्णिमेचं सत्यनारायण हे प्रदोष काळात केलं जातं. प्रदोष काळ म्हणजे दिवा लागण्याची जी वेळ आहे त्या वेळेत सत्यनारायण केलं जातं. तर बघा हे तेरा तारखेलाच करायचं आहे. यानंतर होळीच्या दिवशी कुठले अचूक उपाय करायचे आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, संकट आहेत ते याने दूर होणार आहेत. विविध प्रकारचे विविध समस्यांवर उपाय या दिवशी केले जातात आणि या दिवशी केलेले उपाय हे शंभर टक्के बघा फळ पुण्य जे आहे ते प्राप्त करून देणारे उपाय असतात. आणि हे जे मी उपाय सांगणार आहे ते केंद्रात सांगितलेले उपाय आहे. तर घर बघा होळीच्या दिवशी करायचे सेवा देखील आहेत, उपाय देखील आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचं तूप, त्याचबरोबर अकरा लवंगा, सात बत्ताशे, पाच विड्याची पानं आणि सुकं खोबरं जे आहे म्हणजेच त्याला गोटं नारळ असं देखील म्हटलं जातं, हे खोबरं, त्याचबरोबर पुरणाची पोळी, वरण भात असा नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करायची आहे.
होळीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि नंतर हे जे सुकं खोबरं आहे, हा गोटा खोबरं आहे ते तू आणि तूप जे आहे ते व्हायचं आहे. त्यानंतर बघा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हात जोडून होळीला प्रार्थना देखील करावी. यामुळे घरात सुख समृद्धी वाढतं आणि कष्ट देखील दूर होत असतात. त्याचबरोबर होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ घेऊन ते बघा आपल्या खिशात ठेवायचे आहे आणि रात्री होळीत बघा ते अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात जो काही त्रास आहे ते निघून बघा निघून जातो. यानंतरचा बघा तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी बघा जीवनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे असे म्हणून होळीत टाकायचे आहेत. हो त्यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची जी राख आहे ती घरी मुठभर राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ आणि थोडीशी बघा मोहरी मिक्स करून घरात ज बघा व जवळ ठेवावी. त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष, करणीबाधा होत नाही असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवरा दिवसापर्यंत बघा बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करावेत. यामुळे बघा तुमच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा या होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला अकरा गोमती चक्र व्हावे. व्यापार व नोकरीमध्ये यामुळे उन्नती होते. त्याचबरोबर बघा या राहूचा दोष असेल तर एक नारळाचा बघा नारळाचा गोटा घेऊन त्यात खोबरेल तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरवून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास जो आहे, दोष आहे तो निघून जातो व सर्व अडकलेली कामे कामे देखील होऊ लागतात. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका आणि दोन मुखी दिवा लावा. त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाकायचा आहे. ही क्रिया अगदी श्रद्धेने विश्वासाने करा. बघा तुमच्या घरात आलेला पैसा जो आहे तो टिकेल याने तुमच्या घरात आलेली माता लक्ष्मी ती स्थिर राहणार आहे. त्यानंतर बघा दुर्घटना संकट फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा पाच काळ्या गुंजा आणि एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठपाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकायच्या आहेत, पेटत्या होळीत टाकायच्या आहे. त्याचबरोबर बघा, विवाह योग येत नसेल, लग्न काही केल्या जमत नसेल, काही ना काही लग्नाविषयी काही समस्या जर येत असतील तर विवाह होत नसतील, लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्याची पानं घ्यायची आहे, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. प्रार्थना करावी व यानंतर होळीचं दर्शन घ्यायचं आहे व हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला देखील करायची आहे. ते रोज ना बघा रंगपंचमीपर्यंत तुम्हाला करावी लागणार आहे. लवकरच यामुळे विवाह योग जो आहे तो येतो. बघा, पुन्हा सांगते, पाच बघा या दिवशी दोन विड्याची पानं, एक आखी सुपारी, एक हळकुंड हे सर्व वस्तू घेऊन शिवमंदिरात शिवलिंगाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतरच बघा प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर होळीचं दर्शन घ्यायचं आहे. हे तुम्हाला बघा रंगपंचमीपर्यंत अगदी रोज करायचं आहे, जेणेकरून लव विवाह सुयोग्य जोडीदार मिळेल. त्यानंतर बघा या दिवशी सेवा देखील होणं खूप महत्त्वाचं आहे. तर या रो अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण कर केलं तर अतिशय उत्तम. नाही तर बघा तुम्ही रोज तीन तीन अध्याय क्रमशः तीन तीन अध्याय पठण करू शकता आणि रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. इतर उपाय से सेवा त्वरित फलद्रूप होतात. ही सेवा जी आहे त्या केंद्रात सांगितलेल्या सेवा आहे. उपाय देखील हे केंद्रात सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही बघा करून बघा आणि अनुभव घेऊन पहा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.